दरवेळेस तीच तीच andyachi bhaji खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीनं अंडा मसाला नक्की ट्राय करा. तर नमस्कार, मी महिमा, महिमाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी एकदम आगळ्या वेगळ्या पद्धतीने अंडा मसाला तुम्हाला करून दाखवणार आहे. तर या आधी या पद्धतीने कोणीच बनवला नसणार आहे. तर ही अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की करून बघा. तर इथे पहिल्यांदा मी सहा अंडी उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याचे असे दोन भाग कट करून घ्यायचे आणि त्यामधला जो पिवळा भाग असतो तो साईडला बाजूला ठेवून द्यायचा आणि अशा प्रकारे अंडी कट करून त्याचा पूर्ण पिवळा भाग आपण सगळ्या अंड्यांच्या बाजूला काढून घेणार आहोत. तर इथे बघा सगळी अंडी कट करून झालेली आहेत. तर आता कट करून झाल्यानंतर मी अशा प्रकारे हे अंड्यांना चिरून घेणार आहे, याचे तुकडे करून घेणार आहे अशा प्रकारे. याचे जास्त बारीकही तुकडे करायचे नाही. तर अशा प्रकारे तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा, याची टेस्ट इतकी जबरदस्त छान लागते ना. तर अशा प्रकारे तुम्हीही एकदा ट्राय करून बघा. तर इथे बघा मी अशा प्रकारे सगळं हे कट करून घेतलेलं आहे आणि ह्या पिवळा भाग आपल्याला असाच ठेवायचा आहे. तर नंतर मी पुढे सांगतेच याचा वापर कधी करायचा. तर इथे सुरुवातीला एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि तेल छान पसरून घेऊ आपण, जेणेकरून खाली चिकटणार नाही. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. तर सुरुवातीला मी यामध्ये हे अंड्याचे काप करून घेतलेले आहेत ते टाकून घेणार आहोत आपण. तर तुम्ही बघू शकता इथं गॅस मीडियमच आहे, जास्त मोठा करायचा नाही, नाहीतर ते करपू शकतात. तर हे ह्यामध्ये टाकल्यानंतर आपण यामध्ये पाव चमचालाही कमी हळद टाकणार आहे, थोडंसं लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. मी मीठ थोडंसंच टाकलेलं आहे, पुरा भाजीमध्ये पण आपण वापरणार आहोत. तर आता याला छान मिक्स करून घेऊन याला दोन ते तीन सेकंद आपण ह्या तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर इथे बघा अशा प्रकारे छान परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ पण परतून घ्यायचं नाही. तर इथे दोन ते तीन सेकंद झाले की आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेणार आहोत. तर इथे बघा अशा प्रकारे हे तेलामध्ये परतून झालेले आहे. तर इथे बघा मी प्लेटमध्ये काढून घेते. तर प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी आणखीन तेल टाकणार आहे. आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये दोन मोठे कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत ते ह्या तेलामध्ये टाकून घेणार आहोत आणि छान खरपूस तळेपर्यंत याला ठेवून देऊ. तर कांदा तळतच आहे तोपर्यंत मी इथे वाटण करणार आहे. तर त्यासाठी टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसण आणि एक छोटासा कांदा घेतलेला आहे. तर ह्या सगळ्या पदार्थाचं आपण एक वाटण करून घेणार आहोत.
तर मी हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी न टाकताच याचं बारीक वाटण करून घेणार आहे. तर इथे बघा अशा प्रकारे छान वाटण करून घेतलेलं आहे. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. तर इथे बघा कांदा पण छान तळतच आलेला आहे. तर इथे बघा कांद्याचा कलर जास्त डार्क होऊ द्यायचा नाही. अशा पद्धतीचा झाला की लगेच हे आपण मिक्सरमध्ये वाटण केलेलं होतं ते टाकून घेणार आहोत आणि छान तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊ. तर इथे बघा मसाला छान फ्राय होतोय, साईडनं तेल सुटतंय म्हणजे मसाला छान परतत आहे. तर मसाला इथे परतून होतच आहे, तोपर्यंत आपण याला एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर वाटीमध्ये मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि दोन मोठे चमचे लाल तिखट घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. आता त्यामध्ये मी इथं रूम टेम्परेचरचंच पाणी आहे, तर हे पाणी टाकून छान याची पेस्ट तयार करून घेणार आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने इथे मला थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे यामध्ये. तर आता ठीक आहे, अशा पद्धतीनं करून घ्यायची आणि ही पेस्ट आपण या मसाल्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपलं वाटण पण छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये ही टाकून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा आणखीन तीन ते चार सेकंद मसाला छान तळून घ्यायचा, जेणेकरून ह्या मसाल्याचा कच्चेपणा दूर होईल. तर इथे बघा मसाला छान परतून झालेला आहे, तुम्हाला तेल सुटलेलं दिसत असेल. तर आपण जे सुरुवातीला अंडीचे तुकडे फ्राय करून घेतलेली होती ती ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि एक ते दोन सेकंद छान याला परतून घेणार आहोत मसाल्यामध्ये. तर इथे बघा छान परतून झालेला आहे आणि आपण जो अंड्यांचा पिवळा भाग काढून घेतलेला होता तर ह्या स्टेजला तो पिवळा भाग ह्या मसाल्यामध्ये टाकायचा आणि परतून घ्यायचं. आणि इथे आता आपल्या अंदाजानुसार पाणी टाकायचं, जास्त पण पाणी नाही टाकायचं कारण हे मसाला जास्त पातळ नसतो. तर इथे बघा मी साधारण एक कप दीड कपच्या अंदाजेच पाणी टाकलेलं आहे. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही. आता छान मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे बघा छान परतून झालेलं आहे.
तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि झाकण ठेवून चार ते पाच मिनिट याला शिजवून घ्यायचं. तर इथे बघा मस्त झालेले आहे आपला अंडा मसाला. तुम्ही बघू शकता की कलर किती छान आलेला आहे आणि याचं टेक्स्चर पण खूप छान आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर अशा पद्धतीचा अंडा मसाला तुम्ही पावबरोबर, पोळी, भाकरी, भात कशाबरोबरही खाऊ शकता, कशासोबतही अगदी छान लागतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर कोणी नवीन आलेला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन पद्धतीनं मी रेसिपी तुम्हाला दाखवते, तर तुम्ही पण नक्की ट्राय करत जा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगत जा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.